नमस्कार, M S News आज आपल्यासोबत आहेत मिरज मिरज व्यापारी संघाचे अध्यक्ष विराज कोकणे साहेब. तर यांच्याविषयी बोलूया, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की सध्या राजकीय घडामोडीबाबत, की सध्या सत्ता कोणाची येऊ शकते, कोणाची नाही.
आता सत्ता कोणाची येणार आणि काय येणार याच्यापेक्षा आत्ता जे काय सम समाजात आणि राजकारणात आणि आता या निवडणुकीत काय चाललंय हे फार महत्त्वाचं आहे. आणि बदलाचे वारे व्हायला लागलेत आणि बदल हा होणार असं वातावरण झालेलं आहे.
हम्म. हम्म. सध्या मोदी लाट अजून आहे की नाही, आपल्याला काय वाटतं?
मोदी लाट नाही आहे आता. गेल्या वेळेला जे काय वातावरण होतं मोदींच्या बद्दल किंवा त्यांनी दिलेली जी काय आश्वासनं होती, त्यांनी अच्छे दिनचं जे काय स्वप्न दाखवलेलं होतं, व्यापारी असतील, सामान्य नागरिक असेल, ते आज नाही आहे. आज गेल्या वेळेला आम्ही व्यापारी म्हणून ज्या वेळेला आम्ही काम करत होतो किंवा व्यापारी म्हणून ज्या वेळेला आम्ही व्यापार करतो त्यावेळेला आम्हाला वाटलं की काँग्रेसपेक्षा चांगले दिवस किंवा आणि काहीतरी चांगलं मोदी करतील आणि या अच्छे दिनला भुलून आम्ही त्यांना मदत केली, आम्ही त्यांना मतदान केलं. पण त्या ते आज जर बघितलं ह्या पाच वर्षात तर पूर्णपणे आमचा भ्रमनिरास झालेला आहे. अच्छे दिनाच्या माध्यमातून व्यापार वाढतील, उद्योगधंदे येतील, इथल्या बेरोजगार तरुणांना रोजगार मिळतील, व्यापार त्याच पद्धतीनं उद्योगधंद्यांच्या माध्यमातून एक नवीन इंडस्ट्री येईल असं वाटलेलं होतं, पण ते काही झालेलं नाही आहे.
हम्म.
आज तसं बघायला गेलं तर नोटबंदी असेल, जी एस टी असेल, ई वे बिल असेल आणि त्याच पद्धतीनं सगळ्यात मोठा म्हणजे F D I,
हम्म.
foreign direct investment, याच्या माध्यमातून सामान्य व्यापारी देशोधडीला लागला.
Foreign direct. हम्म.
कारण काँग्रेस सरकारनं एकोणपन्नास टक्केला एफ डी आयला परवानगी दिलेली होती. त्यावेळेला ह्या भाजप सरकारमधल्या सर्व राजकीय लोकांनी, सर्व नेत्यांनी भारतभर आंदोलनं केली ती की एकोणपन्नास टक्के एफ डी आयला परवानगी देऊ नका म्हणून.
हम्म.
पण त्यावेळेला अनेक काँग्रेस सरकारनं आमच्या सर्व असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांच्या, भारतातल्या सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यावेळेला त्यांनी ते एकोणपन्नास टक्केला परवानगी दिलेली होती. आणि राहिलेल्या एकावन्न टक्क्यामध्ये
हम्म.
या भारतात होणाऱ्या प्रोडक्शन होणाऱ्या तसेच इथल्या शेतकऱ्यांचा माल घ्यावा असं त्या एकावन्न टक्क्यामध्ये त्यांनी घातलेलं होतं. आणि ह्या भाजप सरकारनं शंभर टक्के एफ डी आयला परवानगी दिली.
हं,
शंभर टक्के एफ डी आयला परवानगी दिलेला असल्यामुळं परदेशातला कोणताही मोठा मॉल, कोणताही उद्योजक इथं तो व्यवसाय करू शकतो.
हं, हं,
आणि काँग्रेसनं जी अट घातलेली होती की इथल्या उद्योजकांच्याकडून प्रोडक्शन झालेलं किंवा इथल्या शेतकऱ्यांच्याकडून उत्पादित माल घ्यायचा आणि तो त्यांच्या स्टोअरमध्ये विकायचा, अशी अट घातलेली होती.
हं,
पण ते भाजप सरकारनं ते अट काढून टाकल्यामुळं पूर्ण परदेशातनं माल आता इथं आणून ते विकायला लागले. उदाहरणार्थ फ्लिपकार्ट असेल, ॲमेझॉन असेल, ह्या अशा अशा ह्या कंपन्या आज तुम्हाला मोबाईलच्या ॲपमधून तुम्ही परचेस करताना ते घरपोच देत आहेत.
हं, हो.
त्याला कारण हे सरकारच आहे. आणि त्यामुळं इथला किराणा भुसार व्यापार असेल, धान्य व्यापारी असेल, किरकोळ व्यापारी आहेच आहे, त्याच पद्धतीनं इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक, मोबाईल धंदा हा पूर्णपणे संपलेला आहे.
हं, हां, हां,
हे सरकार लोकांना, तरुणांना सांगताना देशभक्तीचे गुणगान गाते की देशाबद्दल प्रेम ठेवा, मेक इन इंडिया असेल, स्टार्टअप इंडिया असेल, याच्या माध्यमातून आम्ही उद्योगांना आणि तरुणांना, बेरोजगार तरुणांना आम्ही वाव देऊ, त्यांनी इंडस्ट्री उभा करावी असं सांगते. असं एकीकडे सांगतं आणि एकीकडे परदेशातल्या एफ डी आयला शंभर टक्के परवानगी दिली. त्या एफ डी आयला शंभर टक्के परवानगी दिल्यामुळं इथले जे किरकोळ व्यापारी संपले संपले, उद्योजक संपले ते संपले, त्या उद्योजकामध्ये किंवा त्या इंडस्ट्रीमध्ये काम करणारे जे तरुण होते ते संपले.
हं, हं,
या सरकारनं सांगितलं की जवळजवळ आम्ही वर्षाला दोन कोटी रोजगार देऊ, पण दोन कोटी रोजगार न देता आज ह्यांच्या ह्या सगळ्या नोटबंदीमुळं, जी एस टीमुळं, एफ डी आयमुळं, ई वे बिलमुळं पूर्णपणे नवीन नोकऱ्या तर तयार झाल्या नाही ते नाही, पण असलेल्या सुद्धा कमी झाल्या.
हां. हं. ते मुद्रा योजना आणि स्टार्टअप इंडिया जे स्कीम काढले मोदी सरकारनं व्यापार वाढीसाठी, मग त्याबद्दल आप- आपलं काय मत आहे?
मुद्रा योजनेचं तुम्हाला सांगतो. मुद्रा योजनेमध्ये त्यांनी काय केलेलं आहे की तुम्ही फॉर्म भरायचे, ह्यात सुद्धा फार मोठा घोटाळा झालेला आहे, पण हे कोण बोलत नाही आहे.
हं, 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 हां,
यामध्ये त्यांनी काय केलंय की सामान्य माणस, सामान्य तरुणांना जाऊन बँकेत अर्ज करायचा आणि त्याच्याबरोबर एक अर्ज आहे, तो अर्ज एका खाजगी कंपनीला प्रोड्यूस करायचा आणि त्या खाजगी कंपनीचे एक हजार रुपये भरायचे, एक हजार रुपये भरायचे आणि ती कंपनी सांगणार किती स्वरूप ती कंपनी सांगणार की हा त्याच्याशी म्हणजे तुमचे ज्या क्रायटेरिया आहेत त्यामध्ये बसतोय.
हं, हं, हां, कनेक्ट आहे. हां, म्हणजे खाजगी व्यापाऱ्यांकडनं एक म्हणजे एकंदरीत म्हणजे
नाही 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 खाजगी व्यापारी नाही. एखाद्या आता मी त्या मुद्रा योजनेमध्ये अर्ज करायचा म्हणला बँकेकडं, बँकेकडे अर्ज केल्यानंतर त्याबरोबर ते कागदपत्र प्रोड्यूस करताना ती कागदपत्र बरोबर आहेत की नाही बघण्यासाठी एक खाजगी कंपनी आहे, त्या कंपनीचे एक हजार रुपये भरायचे आणि ते कागदपत्र मी त्या कंपनीकडे पाठवायचे आणि त्यांनी ते कागदपत्र किंवा ते सगळं बरोबर आहे म्हणून ते बँकेला कळवायचं आणि बँक मग मला मग हे देणार, मंजुरी देणार.
हां. हां, तो हां. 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 हं. हं. हं.
सगळ्यात महत्वाचं, हे पूर्वीपासून बँका करतच आहेत.
म्हणजे एकंदरीत योजना सरकारची, फक्त राबवणार कोण? खाजगी कंपन्या.
खाजगी कंपनी किंवा जे कोण एक हुडा म्हणून कोणतरी आहे, मला आता नाव आठवत नाही पण बहुतेक हुडा म्हणून आहे, गुजरातचे आहेत ते.
हां. हां, हां. हां.
त्या ह्या मुद्रा योजनेतनं जवळजवळ अठराशे कोटी रुपये त्या व्यक्तीने मिळवलेले आहेत.
हं.
त्या खाजगी कंपनीला कागदपत्र तपासण्यासाठी या सामान्य व्यक्तीनं हजार रुपये भरले.
हं.
आज जवळजवळ नाही नाही म्हटलं तरी या भारतात कमीत कमी तीन ते चार कोटी लोकांनी तरी त्या मुद्रा योजनेसाठी ऍप्लिकेशन केलेलं होतं. त्या ऍप्लिकेशनचा एक हजार रुपये, तर ते एक हजार रुपये त्या व्यक्तीने किती पैसे मिळवले?
हं. बरं.
म्हणजे दाखवायची दिशा आणि लुटायचं एक हेच चालू आहे. अनेक सगळ्यात महत्वाचं मला एक सामान्य माणसांच्या बाबतीत किंवा सामान्य लोकांच्या बाबतीत एक घडलं की उज्ज्वला गॅस
हं. हं.
उज्ज्वला गॅस देतो म्हणले, उज्ज्वला गॅस फुकट दिले, पण नंतर संपल्यानंतर दुसरं रिफिल घेताना तुम्हाला हजार रुपये घ्यायला लागले.
हां. हं. हं.
अनेक सगळ्यात महत्वाचं काय झालं, उज्ज्वला गॅस घेतल्यानंतर तुमच्या रेशन कार्डवर शिक्का बसला की तुमच्याकडे गॅस आहे म्हणून.
हं. हं.
गॅस आहे म्हटल्यानंतर त्यांना त्या सामान्य व्यक्तीला किंवा झोपडीतल्या लोकांना किंवा यांना जो काय गॅस रॉकेल मिळत होतं ते बंद झालं.
हं, हं.
ते रॉकेल बंद झाल्यामुळं हे एक हजार रुपये देऊन गॅस रिफिल घ्यायचा परवडत नाही, तर सगळ्यांनी गॅस परत दिलेत परत दिलेत.
हं. हं. परत. हं.
पण आता गॅसचा शिक्का बसलेला असल्यामुळं रेशन कार्डवर, त्यामुळं रॉकेल मिळायचं बंद झालं.
हां. अवघड.
रॉकेल मिळायचं बंद झाल्यानंतर ज्या दुकानदार रॉकेल विक्री करत होता ते दुकानदार सुद्धा देशोधडीला लागले.
हं. हं.
आज सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातले कमीत कमी दोनशे दहा ते दोनशे पस्तीस दुकानदार हे पूर्णपणे त्यांची दुकानं बंद झालेली आहेत.
हं.
एकूण जर सगळा जर अभ्यास केला, नोटबंदीपासून व्यापाऱ्यांचं आणि सामान्य नागरिकांचं कंबरडं मोडलेलं आहे.
हं.
तर ते कसं नोटबंदीच्या वेळेला जे काय गोष्टी घडल्या किंवा हे त्यांनी सांगितलं की देशभक्तीसाठी आणि ह्याच्यासाठी, तसं काही घडलेलं नाही आहे. ह्यांना काहीतरी करायचं होतं. मला फक्त आता त्याविषयी नोटबंदीविषयी जास्ती चर्चा करायची नाही. रिझर्व्ह बँकेनं नोट परत आलेल्याचा हिशोब दिलेला आहे,
हं.
नव्याण्णव पॉईंट सहा
पण नव्याण्णव पॉईंट तीन काय सहा आहे त्यांचं, सहा, पण छापल्या किती त्याचा हिशोब दिलेला नाही आहे.
हां, ते नाही दिले.
सगळ्यात महत्वाचं किती छापल्या, कुणाच्या खिशात किती गेले किंवा कुणाकडे काय गेले हे कुणालाच काय माहित नाही.
हां.
आज सगळी यंत्रणा ह्या भाजपकडे आहे.
हम्म.
आज सगळ्यात जास्ती सगळ्या लोकांना किंवा मतदारांना किंवा ऍडव्हर्टाईजला आणि ह्याला त्याला सगळ्याला खर्च कोण करते तर भाजप करते. आम्हाला सुद्धा वाटलं की भाजप काहीतरी चांगलं करेल, पण फक्त भाजप हे लुटायचं काम करायला लागले. आणि या माध्यमातून अनेक सांगावंसं वाटतंय की भाजप हे मोठ्या लोकांचं म्हणजे उद्योजकांच्या, ठराविक उद्योजकांचं हातचं बाहुलं आहे. मला एक आठवतंय की धीरूभाई अंबानीनं त्यांचं ब्रीद वाक्य होतं रिलायन्सचं की करलो दुनिया मुठ्ठी में.
हम्म. हां.
तर ह्या रिलायन्सनं ह्या भाजपला सगळा पैसा अडका पुरवून किंवा त्याच्या माध्यमातून सगळ्या इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपण सगळं करलो दुनिया मुठ्ठी में करायचं ठरवलंय का काय, हे जर बघितलं तर ठराविक उद्योजकांच्या हातातच भारत गेल्यासारखं वाटतंय आणि त्यांनीच चालवतात असं वाटतंय.
हम्म. हम्म.
ह्या उद्योजकांचा मोदी हा फक्त चेहरा आहे असं मला वाटतं. आज मला अनेक गोष्ट आठवते की एफ डी आय असेल किंवा हे उद्योजक असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेला जसं ईस्ट इंडिया कंपनी आली, व्यापाराच्या व्यापार करायच्या दृष्टीनं त्यांनी भारतात आले आणि भारतात हळूहळू पाय पसरत त्यांनी भारत कब्जात घेतला.
हम्म. हम्म.
तसं हे उद्योजक आणि परदेशातल्या कंपन्या भारत भारतातल्या नागरिकांना हवं तसं वापरायचं किंवा एक मोठं षडयंत्र आहे असं मला वाटतंय.
हम्म.
आणि हे जर थांबवायचं असेल त्याच पद्धतीनं हे भाजप आज संविधान बदलायचं म्हणते किंवा संविधानातल्या काही गोष्टी बदलायचं म्हणते, हे खरोखर चुकीचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सामान्य माणूस याचा विचार करत नाही.
आता भाजपनं अजेंडा तीनशे सत्तर कलम रद्द करायला म्हणतात, तुम्हाला काय वाटतं ते रद्द होईल?
हा नाही, तीनशे सत्तरच्या बाबतीत अजून कोणत्याही सामान्य लोकांना व तरुणांना काही माहित नाही.
हम्म.
तो कलम काय आहे हे पण माहीत नाही, हे पण माहीत.
तीनशे सत्तर कलम काय आहे की काश्मीरच्या बाबतीत आहे.
हां.
काश्मीरच्या बाबतीत सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगायचं की त्यावेळेला तिथला तिथले जे राजा होते ते राजा हिंदू होते आणि तिथली जनता ही मुस्लिम होती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यावेळच्या करारानुसार तीनशे सत्तर कलम काढायचं नाही असं होतं की तिथल्या जमिनी तिथल्या मुस्लिमांच्या शिवाय किंवा बाकीच्या ह्यांनी त्यांनी घेऊ नये असं म्हणून ते ते कलम होतं. त्या बाबतीत कुमार केतकरनी परवाच्या त्यांच्या मुलाखतीत फार छान त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. अनेक सगळ्यात महत्वाचं आपल्याला फक्त काश्मीर आणि काश्मीरमध्ये मुस्लिम असल्यामुळे तीनशे सत्तरचा विषय आहे.
हम्म.
पण मला तुमच्या माध्यमातून एक सांगावंसं वाटतंय, तमिळनाडू आणि आंध्रनं सुद्धा काश्मीर सरकार आम्हाला तीनशे सत्तर कलम लावावं ही मागणी केलेली आहे, पण हे कुठेही उजेडीत आणलेलं गेलेलं नाही किंवा त्याला फ्लॅश केलं गेलेलं नाही आहे.
हम्म. हम्म.
तीनशे सत्तर कलम म्हणजे काय की महाराष्ट्रात तीनशे सत्तर कलम जर लागलं तर महाराष्ट्रातलाच फक्त व्यक्ती महाराष्ट्रातच जमीन खरेदी करू शकतो किंवा विक्री करू शकतो.
हम्म.
कर्नाटकमधला किंवा आपल्या आंध्रमधला किंवा मध्य प्रदेशमधला इथं परचेस करू शकत नाही जमीन असेल किंवा, हा विषय आहे फक्त.
हम्म. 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 हम्म.
बरं, मला काय म्हणायचं आहे, तीनशे सत्तरचं जे कलम आहे, गेलं राम मंदिर मुद्दा असू दे किंवा तीनशे सत्तरचा मुद्दा हा अडवाणींच्या पासून चालू आहे.
हम्म. हा.
मग आज एवढं बहुसंख्येनं राज्यपाल यांचे आहेत, सर्व जवळजवळ यांचे तीनशे सत्तर काय तीनशे पस्तीस खासदार होते, राज्य यांची होती, मग तीनशे सत्तर कलम का काढलं नाही?
हा. हम्म.
हे सगळं दाखवायचं एक आणि करायचं एक ह्या शासनाचं झालेलं आहे. लोकांना काहीतरी वेगळं होईल असं वाटत होतं, पण जे इन्फ्रास्ट्रक्चर जे काँग्रेसनं उभं केलं, विमानतळ असेल, नेव्ही असेल, आपल्या सगळ्या सैन्य दलाच्या बाबतीत जे काही त्यांनी केलेलं आहे, आणि ह्या गोष्टीचा आपण कधीच विचार केला नाही.
हम्म. हम्म. हा.
पूर्वी लोकांना किंवा एखादं घर असायचं की म्हणजे माझे आजोबा सांगतात की त्यावेळेला त्यांना एक धोतर आणि एक शर्ट असायचा, पण आज माझे पंचवीस पॅन्ट आहेत आणि पंचवीस शर्ट आहेत.
हम्म. हम्म.
हा फरक झालाच ना, तुमचा आर्थिक स्तर उंचावलाच ना, नोकऱ्या मिळाल्या. बरं, आज अनेक महत्वाचं तुम्हाला सांगायचं या ह्याच्यात पाच वर्षात काय मोठं घडलं तर तुम्हाला माहित आहे का, आपल्या भारतात शासकीय नोकऱ्या लोकसंख्येच्या फक्त एक टक्के आहेत.
हम्म.
शासकीय नोकऱ्या एक टक्के आहेत आणि बाकीच्या ज्या नोकऱ्या आहेत ह्या सगळ्या खाजगी आहेत.
हम्म.
I T क्षेत्र असेल, बाकीची सामान्य एम I D C असतील किंवा तिथे ह्या खाजगी ज्या नोकऱ्या आहेत ह्या खाजगी नोकऱ्यामध्ये आरक्षण नाही आहे. इथं तुमचं स्किलच महत्वाचं आहे. आत्ताचं जर उदाहरण द्यायचं, आर्थिक दिवाळीखोरीकडे चाललंय भारत असं मला वाटतंय.
हम्म.
साधं त्याचं पहिलं उदाहरण म्हणलं तर जेट जेट एअरवेजचं घ्या.
हम्म.
आज जेट एअरवेजची कंपनी बंद पडली, मल्ल्यासारखा पळून गेला.
हम्म.
ह्या लोकांनी कोणत्या पद्धतीनं काय काय केले आणि त्याचे परिणाम आता सामान्य माणसाला, सामान्य व्यापाऱ्यांना, सामान्य उद्योजकांना आता जाणवायला लागलाय.
विद्यमान जे खासदार होते त्यांच्याकडून ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण झाल्यात का नाहीत आपल्या?
नाही, विद्यमान खासदार खासदारांचा असा विषय होता की खासदारांनी इथं काहीतरी चांगलं आणावं, काहीतरी मोठ्या इंडस्ट्रीसाठी परवानगी आणावी.
हम्म.
अनेक सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेला खासदार झाले त्यावेळेला एक त्यांना मी सांगितलेलं होतं, मी रेल्वे कृती समितीचा उपाध्यक्ष म्हणून काम करतोय, त्यावेळी त्यांना मी सांगितलेलं होतं की मिरज जंक्शनला मिरज जंक्शनला सातशे पंच्याऐंशी हेक्टर जमीन आहे, तर इथं बोगी बनवण्याचा किंवा इंजिन बनवण्याचा कारखाना आपण इथं आणू शकतो, त्याबद्दल चर्चा झाल्या, पण त्यांनी कशातही लक्ष दिलं नाही.
हम्म. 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 हम्म.
ह्या बाबतीत मग मी तुम्हाला सांगू शकतो की मी रेल्वे कृती समितीच्या माध्यमातून मिरज पंढरपूर ब्रॉडगेज करण्यासाठी आदरणीय जयंत पाटील, आदरणीय शरद पवार साहेब यांच्या यांना घेऊन आम्ही मिरज पंढरपूर रेल्वेचं ब्रॉडगेजकरण करून घेतलं.
हां. हम्म.
त्याच पद्धतीनं मिरज जंक्शनला पूर्णपणे पाण्याची फक्त एक हैदरखान विहीर होती, हैदरखान विहिरीतून पाणी देत होतो आपण.
हम्म. हम्म.
पुण्यातून गाडी सुटली की मिरजेत आणि हुबळीहून सुटली की मिरजेत पाणी भरत होते.
हां.
मग त्या संदर्भात आपण ते हे करून नदीतून स्पेशल पाण्याची आणि फिल्ट्रेशनची सगळी सोय करून आपण मिरज स्टेशनला पाण्याची सोय करून घेतली.
हम्म.
ह्या त्या ठिकाणी आत्ताचा जो मॉलचं जे बांधकाम आहे ते सुद्धा आपण मंजूर करून घेतलेलं आहे त्यावेळेचं.
हां, हां.
नंतर सांगली मिरज लोंढा ते पुन्हा दुहेरीकरणाचं त्यावेळची मंजुरी आहे, इलेक्ट्रिशियनचं त्यावेळची मंजुरी आहे, आता त्याचं काम चालू आहे.
हां. हम्म. हां. हां.
शासकीय असतं, हळूहळू रेल्वेमध्ये स्लोली जसं सरकार पैसा देत असतं तसं काम होत असतं. पण आता जर काम हे जर आम्ही केले असं जर म्हणत असतील तर त्याचे पुरावे माझ्याजवळ आहेत, मी केव्हाही द्यायला तयार आहे. आणि भाजपनं त्याचं श्रेय घेऊ नये.
म्हणजे काम कोण दुसरं करणार आणि कार्य म्हणजे नाव दुसरंच होणार असं होणार होतं.
हो, कारण आता या दुहेरीकरणाचं आणि इलेक्ट्रिशियनचं काम हे काँग्रेसच्या सरकार असताना त्यावेळेला मंजुरी झाली, त्यावेळेला काम मंजुरी करून अर्थसंकल्पात तसे पैसे धरलेले आहेत आणि जमिनीचे सुद्धा पैसे अदा केलेले आहेत आणि आता काम चालू आहे.
हम्म. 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 हम्म.
त्याचे वर्षाला एकदा एका सरकारनं काम मंजूर केलं की सर्वेपासून काम पूर्ण होईपर्यंत टप्प्याटप्प्याने जसं काम पूर्ण होत असतं तसं त्याला शासन पैसा पुरवत असतं आणि ते काम होत असतं.
हम्म. हम्म.
ही कामं झाली.
मग विशाल पाटील सरांना म्हणजे सांगलीकरांचा प्रतिसाद कसा असेल?
आज सांगलीकरांचा प्रतिसादाचा एक महत्वाचं म्हणजे पाच वर्षात संजय काकांचं काम इथल्या जनतेनं बघितलं.
हम्म.
प्रतीक पाटलांचं सुद्धा काम बघितल्यानंतर प्रतीक पाटलांना लोकांनी बाजूला केलं आणि संजय काकांना दिलं.
हम्म.
पण आज काँग्रेसनं, राष्ट्रवादीनं, शेतकरी संघटनेनं, आरपीआय असेल, पीआरपी असेल किंवा या सगळ्या लोकांनी एक नवा चेहरा म्हणून विशाल पाटलांना दिलेला आहे.
हम्म.
अनेक सगळ्यात महत्वाचं विशाल पाटला विशाल पाटील ही डायनामिक का वाटतात, त्यांच्या कारखान्याला अनेक संकट आली, पण त्या संकटांना डगमगू न देता शेतकऱ्यांचं आणि सभासदांचं हित बघून त्यांनी कारखाना हा चालवण्यास दिला, जेणेकरून शेतकऱ्यांचा ऊस गाळप पण होईल, सभासदांचं सुद्धा हित जपलं जाईल आणि त्यांच्या काही टर्म कंडिशन्सवर त्यांनी ते कारखाना त्यांनी चालवायला दिलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
जर तो बंद पडला असता तर जत आणि तासगाव मधल्या मशिनरी जशा लोकांनी पळवल्या तसा तरी उद्योग विशाल पाटलांनी केलेला नाही आहे.
हां. हम्म. हां.
त्यामुळं आज विशाल पाटलांनी शेतकऱ्यांचं आणि सभासदांचं हित ठेवून त्यांनी कारखाना चालू ठेवलेला आहे. हळूहळू पूर्वपदावर येईलच तो.
हम्म.
त्यांचे अनेक वसंतदादांचे नातू आणि त्यांच्यातलं जे काय त्यांचे गुण आहेत किंवा आज मी त्यांच्याबरोबर गेले आठ दिवस फिरतोय, बघतोय सगळं, त्यांनी जो काय व्यापाऱ्यांच्या बाबतीत, उद्योजकांच्या बाबतीत किंवा सांगली मिरजेमध्ये जे काय करायचं आहे त्यांचं एक व्हिजन आहे, ते खरोखर चांगलं आहे असं मला वाटतं.
हम्म. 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 तर येत्या तेवीस तारखेला आपल्या इथं निवडणूक होणार आहे, तर या दृष्टीनं आपलं काय आव्हान असेल जनतेस?
हम्म. जनतेला माझं एकच आव्हान आहे, आपण संजय पाटलांना मतदान करून बघितलं, आता विशाल पाटलांना मतदान करून बघावं.
हम्म. म्हणजे एकदा संधी द्यायला पाहिजे विशाल पाटील सरांना.
हो, कारण कसं आहे, पाच वर्षात आपल्याला कळालं की संजय पाटलांनी काय केलं, या मोदी सरकारनं काय केलं, आणि हे भाजप सरकार किंवा भाजप मोदीला मत द्या म्हणतोय.
हम्म. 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 हम्म.
मग सांगली मिरजेत मोदी कुठे उभारलेत?
हम्म.
संजय काका उभारलेत. मग संजय काकांचा विषयच नाही आणि मोदी उभारलेले असल्यामुळं विषयच नाही. संजय काकांना देण्यापेक्षा आपण आता विशाल पाटलांना निवडून आणू किंवा विशाल पाटलांना मतदान देऊ, जेणेकरून त्यांचंही बघू ना, ते जर नाही काम केले व्यवस्थित तर पुढे बघू कोण चांगला असेल त्याला मदत करू.